नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Gunthe तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यातील घावनळे गावामध्ये आलो. तिथे आपण 18 गुंठे जागा आणि 650 स्क्वेअर फूटचं कोकणी घर बघायला आलोय. पूर्णपणे वाडी वस्तीत आणि डांबरी रस्त्याला लागून आहे. अगदी आपल्या बजेटमध्ये अगदी 20 लाखात हे आपल्याला ही प्रॉपर्टी मिळणार आहे. तर बघायला सुरू करण्यापूर्वी आराधना प्रॉपर्टी आमचं यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिलं त्याला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि कमेंट पण करा. तर आपण आता या आपल्या कोकणीवाडी प्रॉपर्टीची माहिती जाणून घेऊया. तर आता आपण बघतोय ह्या बाजूला आपल्या प्लॉटमध्ये जागा मालकांनी नारळाची लागवड केली आहे, त्याच्यात केळीची पण आहे, काजूची पण काही लागवड आहे, सुपारी लागवड आहे. पूर्णपणे वाडी वस्तीत आपली जागा आहे. लाईटसाठी आपल्याला लाईटचा पोल पण दिसतोय. आणि जर समोरच आपण बघितलं तर आपल्याला पाण्याच्या सोयीसाठी आपली इथे विहीर आहे. 12ही महिने पाणी असणारी विहीर आहे. अगदी आपण जवळून बघणारच आहोत. तर आपण आता प्लॉटच्या बॅक साईडला आलो आहोत. आपल्याला मागे दिसतंय आपलं घर आहे. तिथून समोर बघितली तर आपली समोरची एंट्री आणि पाण्यासाठी आपली विहीर पण तिथेच आपण बघितली आहे. तर आता घराची आपण इकडे बॅक साईड बघतोय. ह्या बाजूला पण आपल्याला सरळ समोर दिसेल, थोडीशी लागवड पण केलेलीच आहे केळीची. तर आता आपण आपलं घर बघूयाच, पण त्यापूर्वी आपण बघतोय ह्या बाजूला आपल्याला पूर्ण जी लेन मातीची कट केलेली दिसते ती आपली हद्द आहे टोटल प्लॉटची. वरच्या बाजूला आपल्याला पूर्ण दिसेल की तारेचं फेन्सिंग केलेलं आहे प्लॉटला.
तर प्लॉटच्या आपण दुसऱ्या भागात आलो आहोत. इकडे आपल्याला दिसेल इकडे लागवड केलेली आहे पूर्ण, आंबा काजू नारळ अशी लागवड आपल्याला दिसतेय. तसंच बाकी मोकळा प्लॉट पण आपल्याला शिल्लक आहे. इथे आपण हवी असल्यास विविध प्रकारची फळझाडं फुलझाडांची लागवड निश्चित करू शकतो. समोर आपल्याला जो लाईटचा पोल दिसतोय तिथपर्यंत आपलं फ्रंटेज आहे आणि त्याच्या सरळ बाजूने आलं की आपल्याला एक छोटं कंपाऊंड दिसेल, कोकणी कंपाऊंड. तिथनं सरळ मागेपर्यंत आपल्याला आपला प्लॉट दिसतोय. आपण प्लॉट बाहेरून बघतोच आहोत. ह्या बाजूला आपण बघितलं जर तर जागा मालकाने स्वतंत्र लाईटचा पोल आपल्याला कॉर्नरमध्ये घेतलेलाच आहे. पूर्णपणे वाडी वस्तीत जागा आहे आणि त्या बाजूला आपण आपली विहीर पण बघितली आहे. त्यामुळे पाण्याची लाईटची जी आपल्या बेसिक सोयी इथे सर्वत्र उपलब्ध आपल्याला झालेल्या दिसत आहेत. आपल्या कोकणी घराचा आजूबाजूचा परिसर बघितला. आता आपण इथे आपल्या खळ्यात आहोत. आपण बघतोय अंगण ज्याला आपण म्हणतो. तिथून आता आपण आत एंट्री करणार आहोत आपलं मुख्य घर बघायला. समोरच आपल्याला पहिलं लागतो तो आपला व्हरांडा आहे. आपल्याला दिसेल प्रशस्त व्हरांडा आपल्याला दिसतोय. तर व्हरांड्यातून आपण पुढे आलो की आपल्याला लागेल तो आपला हॉल आहे. इथे आपण बघतोय चांगलं एक सिलिंग वरती केलेलं आपल्याला दिसतंय. आणि तिथून आपण पुढे आलं की आपल्याला दिसेल ते एक ह्या बाजूला आपली एक रूम आहे छोटी, जिथे आपण बेडरूम म्हणून त्याचा यूज निश्चितपणे करू शकतो. व्यवस्थित स्पेस आपल्याला दिसते. बेडरूम मध्ये पण आपल्याला सिलिंग आहे, व्हेंटिलेशनसाठी चांगली उत्तम खिडकी आहे. तर तिथून आपण आता पुढे आलं की आपलं जे कोकणी घराचं किचन लागतंय आपण बघतोय. प्रॉपर आपल्याला एल शेप मध्ये ओटा आहे. समोर आपल्याला सामान ठेवण्यासाठी कबर्ड दिसतातच आहेत. तर आपण ह्या बाजूला बघितलं तर आपल्याला बॅक साइडचं डोअर दिसतंय आणि तसंच मागच्या बाजूला आपल्याला रेफ्रिजरेटरचा पॉइंट ठेवलेलाच आहे. तिथून आपण जर पुढे बघितलं तर आपलं या ठिकाणी बाथरूम आपल्याला बघायला मिळेल. चांगली स्पेस बाथरूम मध्ये पण आपल्याला मिळते.
त्याच्याच बाजूला आपण जर बघितलं तर आपल्याला वेस्टर्न स्वरूपाचा टॉयलेट इथे उपलब्ध आहे आणि वरती पाण्याची टाकी पण आपल्याला दिसते, आपण तिथे स्टोअर करू शकतो पाणी निश्चित. तर आता आपण घराची बॅक साईड बघूया कशी आहे ती. चांगली स्पेस आपल्याला बॅक साईडला पण उपलब्ध आहे. तर आपलं 18 गुंठे जागा वर्ग 1 Agriculture Plot आहे आणि 650 Sq.ft चं आपलं कोकणी कौलारू घर आपण बघितलंय पूर्ण. Single Owner, clear title आणि सेपरेट 7/12 असणारी ही प्रॉपर्टी आहे. पण ही प्रॉपर्टी आपल्याला खरेदी करायची असेल तर आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे, याची आपण नोंद घ्यावी. तसंच ह्या प्रॉपर्टीपासून जवळची जी ठिकाणं आहेत, आपली कुडाळ शहर, कुडाळची जी बाजारपेठ आहे आणि रेल्वे स्टेशन वगैरे सगळं आहे ते अगदी आपल्याला 8 ते 9 किलोमीटरवर उपलब्ध आहे. तसंच बेसिक गरजेच्या गोष्टी आपल्याला इथून 10 मिनिटावर उपलब्ध आहेत आणि मुंबई गोवा हायवे जो आहे तो इथून आपल्याला अगदी 6 ते 7 किलोमीटरवर अंतरावर आहे. तसंच या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन जे जागा मालकाने केलंय ते 20 लाख आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. तर आपले डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि आपली साईट व्हिजिट लवकरात लवकर बुक करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तसंच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामच्या चॅनलची लिंक दिली आहे, त्याला जॉईंट व्हा, म्हणजे कोकणातल्या प्रॉपर्टीचे अपडेट आपल्याला त्याच्यावर पण वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.